नमस्कार मित्रांनो, काल मराठी भाषेसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे गटाकडून विजयी रॅली आयोजित करण्यात आली होती. ठाकरे बंधूंच्या या मेळाव्यात तमाम नागरिकांसोबत अनेक कलाकारांचीही हजेरी होती. मराठी चित्रपट अभिनेत्री तेजस्विनी पंडितने देखील या मेळाव्यात हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. आम्ही इथे मराठीसाठी आलो आहोत, मराठीचा जो विजय झाला आहे तो साजरा करण्यासाठी आलो आहोत, असे तेजस्विनी मेळाव्यात सहभागी होण्यापूर्वी म्हणाली होती. मराठी सिनेमांच्या संदर्भात जेव्हा समस्या असतात तेव्हा अनेक कलावंत हे राज ठाकरे यांना भेटायला येतात, पण जेव्हा मराठीचा विषय असतो किंवा पक्ष आव्हान करतो तेव्हा मोठ्या संख्येने हे मराठी कलाकार का सहभागी होत नाहीत, असा प्रश्न माध्यम प्रतिनिधींनी तेजस्विनीला विचारला आणि याला उत्तर देताना तेजस्विनी म्हणाली की माझ्यापुरती मी हे बोलू शकते, मला पण हा प्रश्न पडला आहे की असं का होत नाही. इतर वेळेला जेव्हा मदत लागते तेव्हा शिवतीर्थाचा दरवाजा ठोठावला जातो आणि जेव्हा मराठीचा प्रश्न येतो तेव्हा मग का येत नाहीत, हे दुर्दैव आहे. कलावंत म्हणून मला देखील हा प्रश्न आहे, पण मी स्वतःविषयी बोलू शकते, मी इथे आलीच आहे हे उत्तर आहे, असे अभिनेत्री तेजस्विनी पंडित म्हणाली. एकंदरीतच ज्यावेळी मराठी चित्रपट हे बॉक्स ऑफिसवरून हटवले जातात किंवा थिएटर्स मिळत नाहीत त्यावेळेला अनेक कलाकार हे राज ठाकरेंची भेट घेताना दिसतात, त्यांची मदत घेताना दिसतात. मात्र जेव्हा काही असे मेळावे होतात तेव्हा मात्र हे कलाकार पाठ फिरवताना दिसतात. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.